लाल बावटा युनियनचे कामगार नेते दिलीप वाघ यांच्या पाठपुराव्यामुळे 25 सफाई कामगारांच्या वारसांना मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. सुरुवातीला 20 वारसांना कायम करण्यात आले, तर उर्वरित 5 वारसांचे कागदपत्र तपासून ते देखील लवकरच सेवेत समाविष्ट होतील, अशी माहिती कामगार नेते दिलीप वाघ यांनी दिली आहे.
महानगरपालिकेत सफाई कामगारांचे जे युनियनचे लाल बावटा युनियनचे अध्यक्ष आहे मी. धुळे महानगरपालिका SCच्या लोकांना वारस नोकऱ्या देत नव्हते, कारण की मेहतर समाज वगैरे हे विरुद्ध जात होते की फक्त आम्हाला सवलत द्या महिला काम करणाऱ्यांना. तर त्याच्यामध्ये SCचे जे लोक होते त्यांना वारस न दिल्यामुळे औरंगाबाद हायकोर्टाने तो स्टे दिला होता आपला 24 फेब्रुवारी 2023च्या GRला. हां, त्या GRप्रमाणे त्या स्टे दिल्यामुळे त्यांना वारस नोकऱ्या न दिल्यामुळे तो स्टे उठला SCचा. SCचा स्टे उठल्यानंतर आज धुळे महानगरपालिका आयुक्त मॅडम यांनी अमिता दगडे पाटील यांनी व उपायुक्त मॅडम शोभाबाई बाविस्कर यांनी दोघं मिळून 25 अटरी सफाई कामगारांच्या दिल्या. त्याच्यापैकी 20 अटरी त्यांनी दिल्या, बाकीचे कागदपत्र चेक इन करून बाकीच्या अटरी देण्यात येते. त्यामुळे धुळे महानगरपालिकेचे अमिता दगडू पाटील आयुक्त मॅडमचे व शोभाबाई बाविस्कर मॅडमचे अभिनंदन आम्ही करतो. नगरपालिकेत 10 भाग जोडलेले आहेत. 10 भागमुळे कर्मचारी कमी पडत आहेत. कर्मचारी कमी पडल्यामुळे 10 भागातले लोक जे जॉईन झालेले आहेत, तिथं कर्मचारी अजिबात नाही. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्याची आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांचा आम्ही पाठपुरावा केला. पायगुडे साहेबांपासून पाठपुरावा केला. त्यांनी त्यावेळेस सर्वे केला. 400 जागा शासनाने 2016पासून मंजूर केलेल्या आहेत, पण ते आत्तापर्यंत भरत नाही. आता बदली कामगारांचा आम्ही स्टे उठवून त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे शासनाकडे पाठवलेले आहेत. त्याच्यापैकी 140 कर्मचाऱ्यांचे जे कामावर आहेत त्यांना सुद्धा ते परमनंट करणार आहेत, पण ते शासनाची मंजुरी घेऊन करणार आहेत. 2016पासून मंजूर असलेल्या लोकांच्या जे जागा आहेत त्यांना 25-30 वर्षापासून जे काम करतायत त्यांना न्याय द्यायला पाहिजे. पण मध्येच इंजिनियर लोक आयुक्त मॅडम यांनी भरले, पण त्यांना 10 वर्ष झाले त्यांना कायम केलं, पण 25-30 वर्षापासून फिरणाऱ्या लोकांना अजून कायम केलं नाही. आस्थापना खर्चाचा जास्त दाखवतात. इंजिनियर लोकांच्या टायमाला त्यांना आस्थापना खर्च दाखवत नाही आणि क्लास 4च्या लोकांना आस्थापना कर्ज दाखवून शासनाच्या बहाण्याने ते टाइमपास करतायत. तर माननीय मुख्यमंत्री जे आहेत आता फडणवीस साहेब व माजी मुख्यमंत्री जे होते शिंदे साहेब यांनी आश्वासन दिलेले आहे की बा जे बदली कामगार आहेत 400 त्यांना मंजुरी ते देणार आहेत. तर त्यांच्याकडे आता पाठवण्यात आलेले आहेत. कालच ते प्रकरण त्यांच्याकडे पाठवलेले आहेत. शासन जर निर्णय लवकर घेतील तर ते 150 लोकंसुद्धा कायम होतील.
25 सफाई कामगार वारसांना नियुक्तीपत्र प्रदान केल्यानं वारसांनी दिलीप वाघ यांच्यासह मनपा आयुक्त व उपायुक्त यांचे आभार मानलेत. 23 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयाला उच्च न्यायालयानं स्टे दिला होता. पुढे स्टे उठवल्यानं या 25 सफाई कामगारांच्या वारसांना नोकरी मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून बदली कामगार देखील काम करतायत, त्यांना देखील कायम करण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याची माहिती कामगार नेते दिलीप वाघ यांनी यावेळी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.